तेरा मे दोन हजार चोवीस रोजी अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला. घाटकोपरच्या पंतनगर भागात असलेल्या पेट्रोल पंपावर सोमवारी इगो प्रायव्हेट मीडिया कंपनीचा महाकाय होर्डिंग कोसळून चौदा जणांचा नाहक बळी गेला. मुंबई महापालिका जास्तीत जास्त चाळीस बाय चाळीस चौरस फूट आकाराच्या होर्डिंगला परवानगी देते. मात्र हा होर्डिंग एकशे वीस बाय एकशे वीस आकाराचा होता. एकशे वीस बाय एकशे वीस होर्डिंगला परवानगी दिली तरी कोणी? तसेच होर्डिंगच्या उभारण्यासाठी सात ते आठ मीटर खोल पायाभरणी करण्याची आवश्यकता असते. मात्र इथे केवळ तीन मीटर पायाभरणीच करण्यात आली. सात ते आठ मीटर खोल पायाभरणी का झाली नाही? पायाभरणीसाठी वापरण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटचं मिश्रण देखील कमकुवत होतं. या सगळ्या गोष्टींची दखल शिंदे सरकारने ही दुर्घटना घडण्याआधीच का घेतली नाही? घाटकोपरच्या होर्डिंगचा पाया कमकुवत की भाजपचा कामकाजाचा पाया कमकुवत? दुर्घटना घडल्यानंतर केलेली मदत काय कामाची? आणखीन किती अवैध कामाला भाजप सरकार पाठिंबा देणार? वादळ आलं, होर्डिंग पडली आणि चौदा जणांचा बळी गेला. आपण घरी बसून अशी बातमी ऐकतो आणि अवघ्या काही सेकंदात चॅनल बदलतो. आपल्याला काही जास्त फरक पडत नाही जोपर्यंत अशा दुर्घटनेच्या ठिकाणी आपल्या जवळचं कोणी नसतं. सरकारच्या या हलगर्जीपणाला आपण इतक्या हलक्यात का घेतो? भारत देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून घडलेल्या अशा अपघातांचा जाब आपण का विचारत नाही? का हे मोदी सरकार वारंवार कायदा सुव्यवस्थेची खिल्ली उडवत आहे? दुर्घटनेची बातमी ऐकून काही सेकंदात चॅनल बदलणे आपलं काम नाहीये, तर आता घाटकोपरसारखा अपघात पुन्हा घडू नये यासाठी आपल्याला योग्य विचार करून हे सरकार बदलणं गरजेचं आहे. अब की बार भाजपा तडीपार.